आता संक्रांत आलेली आहे, तर संक्रांतीमध्ये आता आपल्याला मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे. संक्रांत ही आता पिवळ्या संक्रांतीने पिवळे वस्त्र प्रदान केलेले आहे, त्याच्यामुळे आपण संक्रांतीला पिवळ्या वस्त्राचा वापर करायचा नाही. प्रत्येकाला असा एक कमेंट्समध्ये एक एका कमेंट्स केली होती का हळद लावली चालते का, सोनं परिधान केलेलं चालतं का? पण तसं त्याला त्याला काही बंधन नाही आहे, परंतु तुम्ही पिवळी साडी वगैरे काही घालायची नाही, पिवळे वस्त्र नेसायचे नाही आहे संक्रांतीला. तुम्ही आता सकाळचे सात वाजलेले आहे, पाणी आलेलं आहे, तर पाणी भरते. सकाळची सर्वांचीच घाईच असते, परंतु आपल्या पोटाची चरबी कमी होण्यासाठी आपण हे कामं हे जेवण झाल्यानंतर झाल्या झाल्या आपल्याला केलंच पाहिजे. आणि सकाळी उठून आपण शक्यतो आपल्याला आपल्यासाठी थोडं तीस मिनटं तरी आपण दिले पाहिजे. आपले आरोग्य चांगलं तर आपण सर्व गोष्टी आपण करू शकतो. त्याच्यामुळे हे तीस मिनटं हे आपल्या आरोग्यासाठी दिले आहे. माझ्या लिंकवर तुम्ही जा यूट्यूबमध्ये, मी योगाचे प्रकार सांगितले आहे, महिलांनी अवश्य करावे. आणि शक्यतो आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब अवश्य करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. वाची तवसी भये करू दे, स्वये अंतरी स्वामी शक्ती करू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, न घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ते शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
आपण शक्यतो सकाळी सकाळी उठल्यानंतर आपल्याला प्रथम आपल्याला कोमट पाणी प्यायचं आहे. आपल्या म्हणजे असं उकडूमध्ये बसून आपल्याला दोन्ही पायावर बसून आपल्याला गरम पाणी प्यायचं आहे थोडं थोडं. आणि ते पिल्यानंतर आपल्याला हाताच्या आपल्या छानपैकी आता गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक पोटाचे विकार जे आहे ते जातात. तुम्ही आता आवळे पण मुबलक प्रमाणात आलेले होते. तुम्ही आवळ्याचं जसं आपण प्रत्येक वेळेस आपण आवळ्याचं जे आहे ताजे ताजे आवळे आलेले आहे, आपण खोबरं तेलमध्ये उकळून ते आपल्या डोक्याला लावणे आता आपल्याला मुबलक प्रमाणात भेटतात. आणि दुसरं असं की आवळ्यामध्ये पुदिना वगैरे घालून आपल्याला ज्यूस करून प्यायचा आहे. आपल्या तारुण्य टिकण्यासाठी किंवा आपल्या डो ज्यावर अंगावर सुरकुत्या सुरकुत्या आपल्या वय जास्त दिसू नये यासाठी आपल्याला आवळ्याचा हा जास्तीत जास्त करून उपयोग आहे. आणि मी मोर आवळा बनवलेला आहे आणि त्याचा मी घरी च्यवनप्राश करणार आहे. तर ते च्यवनप्राशची मी लिंक देणार आहे. तर आता आता मी पाणी भरून घेते. डब्बा पण करायचा आहे साडे साडेआठपर्यंत. श्री स्वामी समर्थ. एवढ्यात मला खोकला येतो, परंतु आपल्याला जे अद्रक आहे, अद्रक आपल्याला गॅसवर भाजून गॅसवर भाजायला ठेवायचं आहे. गॅसवर भाजून आता खोकला येतो ना आपल्याला, कोरडा खोकला वगैरे चालूच आहे. अद्रक आपल्याला मस्त गॅसवर असं भाजायचं आहे. भाजल्यानंतर खडी साखर, त्याच्यामध्ये थोडीशी खडी साखर ठेवून आपल्याला ते ज्याप्रमाणे आपण एखाद्या चॉकलेट गोळीचं जसं चघळतो त्याप्रमाणे आपल्याला चघळायचं आहे. त्याच्यामुळे आपला खोकलासुद्धा राहणार आहे. आणि लवंग भाजून सुद्धा आपल्या खाली म्हणजे असं तोंडात ठेवली तरी सुद्धा खोकल्यावर फार फरक पडतो. कारण मला फार खोकला यायचा, मी तो त्याप्रमाणे कुठल्या प्रकारची गोळी औषध वगैरे घ्यायची नाही, जास्त करून साईड इफेक्ट होतो. त्याच्यामुळे शक्यतो करून आपल्याला घरगुती आपल्याला वापर करायचा आहे. आणि शक्यतो करून आपल्याला सगळं म्हणजे असं स्वच्छ शुद्ध शुद्ध करूनच आपल्याला खायचं आहे. काही पण भाजीपाला जो आहे त्याच्यावर आता या आभाळामुळं असं म्हणजे बारीक बारीक आता कसं आहे म्हणजे आता आयुर्वेदामध्ये पण असं सांगितलेलं आहे. आणि पूर्वीच्या काळापासून आता नवरात्र आजपासून बसत आहे शाकंभरी नवरात्र. म्हणजे आता या दिवसामध्ये कसं आभाळ वगैरे येतं त्याच्यावर मवा पडतो. आणि शास्त्रामध्ये कसं सांगितलेलं आहे म्हणजे का नवरात्रामध्ये पालेभाज्या खायच्या नाही नवरा नऊ दिवस आपल्याला. तर त्याच्यामध्ये पण एक शास्त्रीय दृष्टिकोनातून पण आहे, त्याच्यावर मवा मवा असतो बसलेला आणि त्या मवामुळे आपल्याला थंडी ताप येऊ शकतो. त्याच्यामुळे पण आपण नऊ दिवस आता हे नवरात्र वगैरे त्याच्यावर आपल्याला काळे काळे असे जे बारीक बारीक मवा असतो तर तो मवा असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्या भाज्या खायच्या नाही, त्यांनी थंडी ताप आपल्याला येऊ शकतो. नवरात्रामध्ये आपल्याला भाज्या खायच्या नाही, त्याच्या दृष्टिकोनातून शास्त्र आणि अध्यात्म हे दोन्हीचा एक स सांगड जमलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला पालेभाज्यासुद्धा आपल्याला खायचे नाही नऊ दिवस. नऊ दिवसानंतर खायचे, म्हणजे तोपर्यंत आपल्याला कडक ऊन पडतं आपलं, म्हणजे उत्तरायण आता चालू होणार आहे, म्हणजे ऊन पण कडक पडल्यामुळे ते मवा वगैरे सगळं नष्ट होणार आहे. मग नंतर आपल्याला खायला सुरुवात करायची आहे. आणि संक्रांतीनंतर आपण पालेभाज्या शक्यतो खाऊ शकतो. आता मी पाणी घेते. श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. सुखाची वितोशी भये पळू दे, भये अंतरी स्वामी शक्ती दे. तर मी आता मोरावळा आहे, तुम्ही तयार केलेलाच असणार आहे. तर हा मोरावळा आपल्या घरच्या घरी आपल्याला त्याचा च्यवनप्राश कशा प्रकारे